वर्षभर आपण मेहनत करतो या भात शेतीसाठी, पण मग हाताशी आलेलं धान्य आहे ना, तो म्हणतात ना घास आलेला असतो तोंडाशी, तो कोणीतरी हिरावून घेतो, तशीच काहीशी फिलिंग येते. ए कांदे बटाटे, हे कांदे बटाटे रिया बघू दे.
मी तुझ्या आत नाही ना, पण थोडं काय मग चालू. कर कर कर. हा तर काय बरोबर.
हा बरवते, आ करायचं फक्त.
नाही ना.
मंडळी बघा, ह्याचे लोंबी आहेत ना, त्यांना अक्षरशः ते मोड आलेत. आपण असं भिजत वगैरे घालतो ना कडधान्य, तसे मोड आलेत. म्हणजे हे तांदूळ आता आपल्याला बघूया कसं काय झोडून तर घ्यावे लागतीलच, सुकवावे पण लागतील. अशी नासधूस झाली आहे बघा. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, काल झालं तुळशी विवाह आणि आज दुसरा दिवस आहे. काल धोधो पाऊस पडला, अक्षरशः एवढा पाऊस पडला ना की म्हणतात ना पावसाळा सुरू होतो ना त्यावेळेचा जो जोरात आलेला पाऊस असतो ना तसा पाऊस वाटला खरं तर. आणि त्याच्यामुळे कसं आहे, आमची जी काही महान भातं म्हणजे कसं उशिरा पेरलेलं किंवा मग पिकलेलं भात जे असतं ना त्याला महान भात म्हणतात. कापणीला आलेलं किंवा उशिरा होणारं भात म्हणतात त्याला महान भात म्हणतात आमच्याकडे. तर ते भात आहे ना नक्कीच बऱ्याच लोकांची नासधूस झाली. आता बघूया, मला वाटतं ओला दुष्काळ जाहीर करायला सरकारला काही हरकत नाही, कारण कोकणातल्या माणसांचं बरंच असं नुकसान झालं. कोकणातलंच नव्हे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं बरंच असं नुकसान झालं असावं, कारण अवकाळी आलेल्या पावसामुळे थोडंसं शेतीमध्ये नुकसान होतं. थोडंसं नाही तर भरपूर होतं. कारण त्याचं आता तुम्हाला दाखवतो, आमचे आई-बाबा गेले शेतावरती भात कापायला, तर आपण आज भात कापणी करतोय. ते म्हटलं बघूया कसं काय धान्य हाताशी येतं आहे ते थोडंसं बघू. आणि पावसाचं ढग अजून पण येत आहे जात आहेत, बघूया पुढे काय होतं ते कळेलच दिवसा शेवटी. हे बघा, आईने बघा थोडंसं भात कापलेलं ना ते पूर्ण झोडून ठेवलं आहे. हे बघा, म्हणजे धान्य तेवढंसं हाताला मिळत नाही आहे. बघूया, थोडंसं झोडलं आहे. पाऊस असल्यामुळे काय पूर्ण कापता नाही आलं. आम्ही पंढरपूरला असल्यामुळे पण काय असं पाऊस येऊन जाऊनच होता तेव्हा, तर तेव्हा देखील कापू शकत नव्हतं. पण आईने बघा त्याच्या पद्धतीने सोनालीने आणि आईने मिळून भात कापलं आणि एवढं झोडलं आहे. आणि आता कापलेलं आहे ते झोडायचं आहे किंवा कापायचं आहे, ते शेतावर जाऊन बघूया. चला चला, आज तसं काय ढगाळ वातावरण तेवढंसं नाही आहे बघा, असं निरभ्र आकाश वाटतं, पण कधीही पाऊस कोसळतो. त्याच्यामुळे कसं आहे, चिंतेत आहे आमचा कोकणातला शेतकरी. असो, चला गावाकडच्या आता शेतीतले काही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील यापुढे. चला शेतावर आलोय. हे बघा, हा जो चोंडा होता ना तो सोनाली आणि आईने थोडं थोडं कापलाय. आता समोरच बघा, इथे बघा भात पूर्ण आडवं झालंय, तेवढं आपल्याला कापायचं. काही धान्याला मोड पण येतात कारण ओलावा राहतो ना. इकडे आई आहे ना भात झोडते, ते बघूया किती कापलंय ते.
आता इकडे बघा, आई बघा एकदम बसून बसून सोडते, पेंडे बांधलेत नाही, डायरेक्ट कवळलंय. आणि काय ओले भात वगैरे आहेत ते जोडते. जातळी ठेवलीस ना खाली?
हा, जातली कोयती नारळ.
अच्छा चला, आई इकडे भात जोडते, जोडून घेते. कापायला घेऊ का?
जा कापायला कसं कापशील सगळं गवात घेशील आत पात येते ती आता आता हिला हिला सांभाळ.
हे जोडशील ना तू बसून बसून? या वेळे पाजवलेले आहेत.
हम्म.
चला तू जोडून घे, मी थोडं कापतो तिकडे.
हम्म.
चला, असं ओलं असतं ना तेव्हा पावटे कुळीत वगैरे लागवड केली ना की छान येतं म्हणतात. आता आपण हे भात कापणे झाल्यावर पटकन इथे पावटे ठोकणं म्हणतात, तिथं कुळीत ठोकणं किंवा पावटे ठोकणं, त्याची देखील कशा पद्धतीने ठोकतो ते आपण दाखवूया. आता बघा हे असंच असं आपल्याला कापावं लागतंय. बाबांनी सुरुवात केली आहे, बघूया हळूहळू आपण कापूया. तर इकडे बघा हे जे आहे ना तर ते पूर्ण कापल्याच्या नंतर पण भात उगवलंय असं झालंय. असं ऊन चांगलं आहे, भात पटापट कापून घेऊया. या आली आहे शेतावर
कुठं बसेल ती?
काम करायला आली की काम वाढवायला माहित नाही, पण मस्ती शाम करते. ये ये ये.
कवला काढून.
ये ये उचलून ये. ह्याच्यावर ठेवा ह्या रशीवर. रश्या कशाच्याच खाली नाही आहेत का? रश्या नाही कशाच्या खाली घातल्या.
मग म्हणून ती वर चढायला.
हा वरच कापतोय. म्हणजे कसं आहे हे बघा, पूर्ण जे हे मुदे आहेत ना ते पूर्ण विरघळलेत असं वाटतंय आणि झोपलंय बऱ्यापैकी भात. आता पुढे बघूया, हे थोडंसं उभं आहे, वरचा सोंडा आमचा उभा आहे. सोनाली आणि बाबा, हा तो पण मध्येच पडलाय.
मध्येच पडलाय. पडलाय मग.
चला आपण आहे ना पटापट कापून घेऊया, कारण ऊन चांगलं आलंय आज, ऊन चांगलं छान आहे आणि आपण पटापट कापून सुकूया ना. थोडं सुकत घातलंय ते पण सोडायचं आहे. विहाला कुठे ठेवलंयस?
वाड्यात बस.
बसते ना ती? चल हां बोलवतो.
मला वाला जरा. आणि भांडायला दाखवते.
सावकाश.
मोठं मोठं करा, छोटे छोटे नका, किती फेऱ्या मारायचा.
अच्छा मोठा वेळ करू. बर मंडळी हे बघा, एवढं भात कापून झालं, हे गोल फिरलं. ॲक्च्युली ना भाताला मोड काय येणं असतं ना तो प्रकार झाला आहे. पूर्ण बऱ्याच भातांच्या लोंबींना मोड आलाय, कारण खाली पडलाय, पाऊस वगैरे होता त्याच्यामुळे पूर्ण बऱ्याच भाताच्या लोंबींना मोड आलाय. हे बघा हे पण रुजलेत कापलेले आणि ते सगळं फ्लॅट दिसतंय तेवढं भात आरलंय, त्याच्यामुळे सगळ्याच लोंबींना मोड आलेत. मध्ये मध्ये जे वरती आलेले आहेत बघा, हे बघा हे लोंबींना आलेले मोड आहेत. थोडं ऊन आणि थोडंसं सावट असा खेळ चालू आहे, ढगमध्ये मध्ये येतात वाटतं, पण बघू जेवढं होईल तेवढं कापून घ्यायला होय. उभा आहे ते भात आपण सोडूया. चला मंडळी बघा, ह्याचे लोंबी आहेत ना त्यांना अक्षरशः ते मोड आलेत. आपण असं भिजत वगैरे घालतो ना कडधान्य, तसे मोड आलेत. म्हणजे हे तांदूळ आता आपल्याला बघूया कसं काय जोडून तर घ्यावे लागतीलच, सुकवावे पण लागतील. अशी नासधूस झाली आहे बघा पूर्ण भाताची. हा चला बरंच कापायचं आहे बघा, असं पूर्ण आरलं आहे आणि ही डिझाईन बघा तयार कशी झाली आहे. तर हे सांभाळून कापावं लागतं, याच्यामध्ये उंदीर विंदीरचा बीळ वगैरे असतं, तिथे बीळ होतं उंदराचं. ओके असं अजून पूर्ण कापायचं आहे, उन्हाचा प्रहर वाढत जातोय. चला ऊन आहे ते चांगलंच आहे, पटापट कापून घ्यावं लागेल, भात सुकवण्यासाठी चांगलंच ऊन आहे. चला मंडळी थोडं थोडं भात कापून होतंय आणि आमची विहा बघा शेतावरती आली आणि तिचं फरसाण खाणं चालू होतं. का आलाय ना आमच्या इकडे तुळशी विवाह पार पडला, तुळशीचं लग्न पार पडलं, तर इकडे बघा त्याच्यामध्ये ना आमच्याकडे सगळे फरसाण वगैरे घेऊन येतात, फरसाण आणि लाह्या आणि बत्तासे वगैरे काही लोक मंडळी वाटतात.
हे काय कापणार दोन दोन.
तर ही बघा विहा मला दे. हा. काम कधी करणार शेतावर? हा चला हिला बसवून सावलीमध्ये बसलाय, भात कापूया परत चटकन. सुनील चल पटकन, ऊन होत आहे. चला याला फरसाण आणले ना तर आमची आई आणि बाबा बसले, तर आईला भरवते,
बाय मला दे. संपला म्हणतो संपला.
बाबांना भरव बाय, बाबांना भरव.
दे मा हा हा हा.
तुला खाऊ कोण आणतात?
खाऊ आणतात ना.
दे बाय.
बाबा खाऊ आणतात ना?
दे.
दे मला बाय.
बरं
मी काय घरातला देता हात धरून नेतस तेव्हा.
दे मला. मला दे, मला दे मम्मा. आये आये आये.
दे बाबांना दे.
आ आ
बरोबर. ते बघा.
आ
यो मायला पाय.
आय बाबो.
आता तुम्ही आ करा, आ करा, आ.
आ आ आ आ
कर कर कर. हा तर काय बरोबर.
हा भरवते, आ करायचं फक्त.
आ आ कर आ आ आ.
खात नाही ना.
<laughs> चला हा खा आता.
माई शानी सांगतो.
चला एक जोर काढूया.
नको नको मला आता.
मंडळी बघा, भात कापणी करता करता अचानक ढग आलाय हा मोठासा. पाठी काळे ढग दिसत आहेत अजून. पाऊस आलाय, धावपळ झाली. ते कापलेलं आहे ते पूर्ण. थोडंसं आमचं तिकडे वाडा आहे बघा, तिथे तिथे घेऊन जाऊया. चला याला पण आता ना तिथे वाड्यात नाही सुक्यामध्ये. हे आहे ते उचलून आता सरळ जोडायला घेऊन जाऊया. पाऊस आला, पाऊस आला, वाट लागली. मंडळी पाऊस आलाय बाहेर आणि आम्ही बघा असं थोडंसं ताडपत्री बांधले आणि इथे आता जात्यावरती आई बसून बसून झोडते, कारण उभं राहून इथं झोडू शकत नाही. आमचा वाडा थोडासा उंचीने छोटा आहे, पण जेवढं धान्य हाताशी येईल तेवढंच आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. चला झोडूया जरा भात पटकन. हा हा असं बसून झोड. चला आपण पण पटापट झोडून घेऊया. विहाला तिकडे थोडंसं मोबाईल लावून दिलाय कारण ती बसावी म्हणून, तिला पण कंटाळ येते.
तू काय ना भैया.
पण पावसाने बघा 5 मिनिटापूर्वी ऊन होतं कडक आणि आत्ता बघा पाऊस आलाय. म्हणजे बघा पावसाचं काय म्हणतात ना, धोका दगा देणारा पाऊस आहे सध्याचा. हाताशी आलेलं पीक म्हणतात ना, पाणी फिरणं काय असतं ते आता पावसाला म्हणावं लागेल. चला सावकाश आहे, मार जोरात. हा आता आलाय बघ.
दोन काड्या होत्या सांगतो. हा धरला नाही, धरला नाही. तिकडं कशाला
बाहेर टाका, बाहेर बाहेर.
तुम्ही तिकडे आत नाही ना, पण इकडे काय कागद तिकडे द्यावं लागेल.
नाही नाही.
पडतं तिथे टाकतं पण.
बर बर आहे, ओलं भात लवकर पडतंय. ओलं भात सुक्यापेक्षा ना लवकर पडतंय. चला मंडळी थोडंसं भात झोडून झालंय. आई आता गुत साफ करते. पावसाने गोंधळ केल्यामुळे त्याच्यामुळे आपण कापणी थोडीशी थांबवली आहे. वियाला थोडंसं मोबाईलवरती गाणी लावले त्याच्यामुळे बसली होती, पण मस्तपैकी एन्जॉय करते ते पण. मग आता भातामध्ये येते, भातामध्ये चालायला.
चला, पाऊस अजून थेंब थेंब गळतोय, त्याच्यामुळे कसं भात ओलं केलंय. ओलं भात आता आपण झोडत नाहीत, उद्या बघूया ना. चला, आजच्या पुरतं तरी एवढंच
सुकवलेलं नसतं ना तर अजून झोडत राहिलेलं असत.
जोडत, म्हणजे डायरेक्ट कापून जोडायला होतं. चला मंडळी, हे बघा पाऊस आला आणि भिजून गेला असं झालंय. थोडं जेवणाला आपण घरी जातोय, पण ढग अजून काय काय दिसत आहेत, त्याच्यामुळे आता बघूया थोड्याच वेळात परत एकदा झोडणी चालू करू. कापून सरळ झोडायला लागेल, कारण हा पाऊस आहे ना फसवतोय, कधी येतोय थोडंसं भिजवतो, त्याच्यामुळे कसं सगळंच भात सुकत घातलेलं ना ते पण भिजतंय. आता विहाला बघा सोनालीनं कसं घेतलंय.
घेतलं नाही, मी जबरदस्ती चढले.
होय,
हा.
ए कांदे बटाटे, हे कांदे बटाटे विहा बघू दे. ए हरामखोर, हात सोड देतोय हा, व्यवस्थित पकड. चला हे बघा एक मोठा ढग येतो, सगळंच भिजून जातं. हा
उतर आता, चल.
वरती वरती घे, तिथे घे सावकाश.
सोडत नाही.
चला घरी चला.
चल आता घरी चल.
चला आले म्याव. हा तुम्ही वाटच बघत होतात वाटतं. हा काय मंडळी बघा, असं ऊन बघून कोणी म्हणणार नाही की थोड्या वेळापूर्वी मोठा पाऊस आला होता. असा फसवा पाऊस येतो आणि जे घरी आपलं सोनं जे असतं, शेतकऱ्याचं सोनं म्हणतो आपण ज्याला धान्य, ते येता येता राहून जातं, भिजतं, भरपूर नुकसान होतं. वर्षभर आपण मेहनत करतो या भात शेतीसाठी, पण मग हाताशी आलेलं धान्य ना, तो म्हणतात ना घास आलेला असतो तोंडाशी, तो कोणीतरी हिरावून घेतो, तशीच काहीशी फिलिंग येते. त्याच्यामुळे आमच्या इकडचे गावाकडचे लोक, शेतकरी मंडळी पावसाला शिव्या देतात, अवकाळी आलेल्या पावसाळ्याला शिव्या देतात, नाहीतर तो वरुण राजा आहे, त्याच्यामुळे असो. चला आता बघूया, थोडंसं भात वगैरे सुकेल त्याच्यानंतर, म्हणजे आता जे आम्ही सुकत घातले ते सुकेल, त्याच्यानंतर संध्याकाळी परत एकदा झोडू. जेवायला घरी आलोय. चला चला मंडळी, इकडे जे भात झोडलेलं आम्ही ते आता बांधून घरी घेऊन जातोय. मोठ एवढंच आलं आपल्याला धान्य नाही.
होय,
यावर्षी कमी भात उगावलंय आणि उगवलं होतं पण ते पावसाने गोंधळ करून टाकला, शाप मोड आले भातांना.
गोंधळ करून अंदा काय 5 मोठा होणार नाही, 5 मन होतं जामत्याम.
हां होय, घराजवळच आमचं.
होय, हां, भात पण तो अंदा काय होण्यातलं नाही, सगळं पोवाल पावसात निघावलं तर.
होय बरोबर बरोबर. चालेल, चल मी नेऊ.
चल चल चल.
चला आपण हे मोठ घेऊन जाऊया घरात. पाऊस अजून येतोय जातोय येतोय जातोय, काहीतरी ढग गोंधळ करतायत. चला घरी जाऊया.
मंडळी, संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही शाळा सुटली आहे. आमच्याकडे मराठी शाळा आहे, ती सुटली आहे. थोडंसं जेवल्यानंतर मी थोडा आराम केला आणि विहा झोपली होती, त्याच्यामुळे मग मी माझं इतर काही काम उरकलं. थोडंसं भात आई सुकले काय बघायला गेले. सो गावाकडे असा पावसाचा ऊन पाऊसचा खेळ चालूच आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. बरेच असे शेतकरी वैतागलेले आहेत सध्या तरी. आणि कसं आहे, आत्ता काही जो काही नुकसान झालं आहे शेतीमध्ये, त्यांचा मोबदला किती मिळतो हेही तुम्हाला सांगितलं ना तर तुम्ही हसाल. फार फार तर 1000 रुपये, 2000 रुपये असे शेतकऱ्यांना या अगोदरही मिळालेत. यावर्षी देखील काही शेतकऱ्यांनी फॉर्म बिम भरलेत वाटतं, दुष्काळ झाला आहे किंवा काय पिकाची नासधूस झाली किंवा थोडंसं पावसामुळे हाती आलेलं पीक म्हणतात ना खराब झालं आहे, त्याच्यामुळे मग शेतकऱ्यांचं नुकसान झालं एवढं मात्र खरं, पण त्याची नुकसान भरपाई खरंच तेवढी काही मिळत नाही. आता कदाचित फॉर्म वगैरे भरायला काही ग्रामस्थ मंडळी, शेतकरी मंडळी ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयात गेले होते. असो. सो गावाकडचं हे सगळ्या गोष्टी आहेत. आता तुळशी विवाह कालच पार पडला, आता दिवाळी थोडी सर्दी झाली आहे, पण आता काही दिवसांवरती देवदिवाळी आहे, ते देखील तुम्हाला दाखव. सो गावाकडे हे वातावरण आहे, ऊन पावसाचा खेळ आहे, भात कापणी चालू आहे, भात जोडणी चालू आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर जर मंडळी तुमचं देखील कोकणात गाव आहे किंवा तुम्ही कोकणाच्या बाहेरून असं आहात, तुमच्याकडे पाऊस किती आहे किंवा कसा पाऊस आहे हे आवर्जून सांगा. आणि तुमच्या देखील असंच पिकाचं नुकसान झालं आहे का हे मात्र कमेंट करायला विसरू नका. मंडळी चला, तुर्तास आपण हा व्हिडिओ इथे संपवतोय. उद्या काय होतंय तुम्हाला उद्या सांगतो, कारण आज दिवसभरात आपण काय जास्त जोडणीसाठी प्रयत्न केले नाहीत, कारण पावसाचे ढगाळ थोडंसं ढगाळ वातावरण झालं दुपारनंतर. सकाळी मस्त ऊन पडलेलं आणि आत्ता थोडंसं ऊन पडलंय, त्याच्यामुळे आपण काही कापणी वगैरे केली नाही. असो मंडळी, उद्या काय होतं हे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत तुर्तास मी तुमची रजा घेतो. तेव्हा Konkan आपलंच असं. काळजी घ्या.